राष्ट्रवादी अजित पवार गट सोबत असल्यानं भाजपचे नुकसान झाले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या चर्चांमुळे आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वीच महायुतीत अंतर्गत वाद असल्याचं समोर आलं. या संदर्भात भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. अजित पवार भाजपसोबत आल्यानं नव्हे तर उद्धव ठाकरेंनी युती तोडल्यानं भाजपचं नुकसान झालं आहे.
3-4 चॅनलला आणि वर्तमानपत्राला स्पष्टपणानं सांगितलं. प्रश्न मला वर्तमानपत्रांना विचारला, प्रश्न मला चॅनलवाल्याने विचारला की अजित पवार तुमच्या सोबत आल्यानं तुमचं नुकसान झालं का, अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यावर मी त्यांना उत्तर असं दिलं की अजित पवार आमच्या सोबत आल्यानं आमचं नुकसान नाही झालं, पण 2019ला ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना एकत्र लढली आणि जनादेश दिला लोकांनी आम्हाला की तुम्ही पुन्हा एकदा सरकार बनवा आणि बहुमत दिले लोकांनी. पण सरकार बनवण्याच्या अगोदर निकालाच्या दिवशी दुपारी 2-3च्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या मनामध्ये काहीतरी किंतु परंतु आला आणि त्यांनी सांगितलं की मला काही भारतीय जनता पार्टी बरोबरच गेलं पाहिजे असं काही नाही, आम्हाला सारे पर्याय खुले आहेत. ज्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध राजकारण केलं, त्यांच्या विचाराशी कधीही सहमत होऊ शकले नाही. त्या बाळासाहेब ठाकरेंनी कधीही काँग्रेसशी युती केली नाही. काँग्रेसशी युती करू नका अशा सूचना असताना सुद्धा सत्तेच्या लालचीपोटी उद्धवजी ठाकरे साहेब हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले आणि त्यामुळं आमचं सरकार बनू शकलं नाही. हे आमचं नुकसान झालं. आमच्यासोबत अजितदादा आल्यानं नुकसान नाही झालं, तर त्यांनी वेळीच असंगाशी संगत केली आणि धोका दिला आम्हाला आणि तिकडं गेल्यामुळं आमचं नुकसान झालं असं मला.